नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये Tubeless टायरचा पंक्चर कसा काढायचा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, आपल्याला या टूल बॉक्समध्ये पंक्चर किटमध्ये 5 टूल्स मिळाले. त्यामध्ये ही पक्कड आहे, खिळा वगैरे असेल तो काढण्यासाठी. त्यानंतर ही त्याची सोल्युशन ट्यूब आहे, हे पंक्चरच्या स्टिक आहेत. या स्टिक या टूल्समध्ये टाकायच्या आणि मग तो आपल्याला टायरमध्ये लावायचा. त्यानंतर हा हे होल बरोबर करण्यासाठी दिलेला आहे. या 5 प्रकारच्या अशा गोष्टी आपल्याला या पंक्चर किटमध्ये मिळालेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला पंक्चर सोडायचं आहे, त्यासाठी आम्ही हे साबणाचं पाणी एका बाटलीमध्ये घेतले आणि ते आपल्याला फक्त असं टायरवरती अशा प्रकारे स्प्रे करायचं आहे. जिथे आपण स्प्रे करू तिथे आपल्याला बुडबुडे येताना दिसतील. तर मित्रांनो, जिथे पंक्चर असेल तिथे अशा प्रकारच्या बघा बुडबुडे येताना तुम्हाला दिसतील. साबणाचं पाण्याचं असं बुडबुडे येतात, तिथे आपल्याला समजायचं की पंक्चर झालेला आहे. होलनी आपण अशा प्रकारे या होलमध्ये म्हणजे बरोबर केलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपलं पंक्चर घुसला जाईल. तर मित्रांनो, ही जी स्टिक आहे ती मी याच्यामध्ये टाकलेली आहे अशा प्रकारे आणि आता हे सोल्युशन ट्यूब आहे ते आपल्याला ह्याच्यावर हे सोल्युशन अशा प्रकारे लावायचं, जेणेकरून हवा लिकेज होणार नाही. बस, आता आपल्याला काय करायचं, ही जी स्टिक आहे ती आपल्याला जिथे पंक्चर आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे फक्त दाबायचे, त्याच्यामध्ये थोडासा जास्त जोर लावा. तर हे बघा, अशा प्रकारे तो जो होल आहे जिथे आपल्याला पंक्चर झाला असेल त्याच्यामध्ये अशा प्रकारे दाबायचे ही आणि त्याच्यामध्ये जाऊन अटकेल. आणि फक्त हे जे टूल आहे त्याचं वरती खेचायचं, वरती खेचलं की हा बाकीचा पार्ट राहिलेला असतो तो ब्लेडनी कट करायचा. तर आपला टायरचा जो पंक्चर आहे तो निघालेला आहे, म्हणजे अजिबात त्याच्यामधनं बुडबुडे वगैरे येत नाही. आता हा उरलेला जो भाग आहे याचा वरचा तो ब्लेडनी आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या गाडीचा टायरचा पंक्चर घरच्या घरी काढू शकता. तर कशी वाटली छोटीशी व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.